परी राघव त्यांच्या बेडरूममध्ये असतात आता. परी बोलते, अहो मॉम मला सतत आठवण करून देत असतात नातवंड हवेत म्हणून, हो ना? मॉम डॅड दोघांनाही खूप घाई झाली आहे नातवंड येण्याची. पण हल्ली आपण दोघेही कामात इतके व्यस्त असतो की आपल्याला एकत्र वेळ खूप कमी मिळतो. बोलतच त्याने परीला त्याच्या मिठीत आवळलं. आऊच ती ओरडली. तो गालात हसला. अहो काय हे? किती घट्ट मिठी आवळताय? ती थोडं रागवत म्हणाली त्याला. राघवने तिच्याकडे दुर्लक्ष करून तिच्या मानेवर ओठ टेकून तिच्या पाठीवरून हळूवार हात फिरवायला सुरुवात केली. त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगावरची लव ताठ झाली तशी ती त्याच्या मिठीतून बाजूला होऊ लागते. परी, मॉम डॅडला लवकर नातवंड पाहिजेत म्हणजे आपल्याला त्यांना नातवंड लवकर द्यायला हवी त्याच्या मिठीतून सुटून दूर जाणाऱ्या परीला पुन्हा मिठीत घट्ट आवळत बोलतो तो. ती अहो काय करताय पुन्हा बोलते. परी, काय करणार मग? तू किती चुळबुळ करतेस बघ ना. बाळ हवंय ना तुला, मग शांत का बसत नाहीस तू? अच्छा, म्हणजे तुम्हाला नको का बाळ? फक्त मलाच हवंय का? ती त्याच्या मिठीतून तिचा चेहरा वर करून त्याच्याकडे बारीक डोळे करून पाहत बोलते. तो ऑफकोर्स मलाही हवंय बाळ बोलतो. तो जसजसे तिच्या अंगावरून हात फिरवत होता तसतशी परी त्याच्याकडे आकर्षित होत होती. तिला तसं पाहून तो बोलतो, परी, माझ्या स्पर्शाने तू स्वतःला माझ्यात पूर्णपणे झोकून देत विरघळून जातेस. अहो असं काही नाही. सोडा मला. मला खूप झोप येते. बोलत परी राघवला धक्का देऊन कूस बदलून झोपते सुद्धा. परी बच्चा, असं का करतेस? दूर का जातेस माझ्यापासून? बोलतच त्याने तिला तिच्या पाठीमागून मिठी मारली आणि तिच्या डोक्यावर नाक घासत मोठा श्वास घेत तिच्या केसांचा सुगंध नाकात भरून घेतला. परी, आपल्याला डॉक्टरांकडे जायला हवंय तो थोडं गंभीर आवाजात म्हणाला तसं परीने वळून त्याच्याकडे पाहिलं. ती एकटक त्याच्या चेहऱ्याकडे पाहू लागली आणि अहो का? विचारलं तिने. अगं तू टेन्शन नको घेऊस. आपल्याला लवकर बाळ हवंय म्हणून चेकअप करावं लागेल तुझं. माझं डॉक्टरांशी बोलणं झालंय तसं. त्यांनी उद्या बोलवलंय आपल्याला. काही प्रॉब्लेम असेल तर डॉक्टर लगेच ट्रीटमेंट चालू करतील. जायचं ना आपण उद्या डॉक्टरांकडे? तो तिला विचारत होता. हो जाऊयात ती म्हणाली त्याला. राघवने तिच्या चेहऱ्यावर आलेले तिचे मोकळे केस तिच्या कानामागे सारले आणि तिच्या संपूर्ण चेहऱ्यावर हलके चुंबन घ्यायला सुरुवात केली. ती शहारली. अहो. त्याच्या उष्ण उबदार ओठांच्या स्पर्शाने परीच्या तोंडातून अहो आपसूक बाहेर पडलं.
तिच्या आवाजाने राघव आणखी उत्तेजित होऊ लागला. बघ, मी म्हटलं ना तुला आत्ताच, विरघळतेस तू माझ्या स्पर्शात. खरं आहे ना परी ते? तसं तिने लाजून तिचा चेहरा त्याच्या छातीत लपवला. परी, मी खूप प्रेम करतो तुझ्यावर. I love you Pari. ती लाजत अहो, मीही खूप प्रेम करते तुमच्यावर. I love you to बोलते. तो त्याचे राकट हात तिच्या केसातून पाठीवरून वेगाने फिरवू लागला आता. दोघांनाही एकमेकांच्या प्रेमात न्हाऊन निघायची नशा चढू लागलेली. परीचा मखमलीसारखा कोमल मुलायम स्पर्श त्याला बेभान करून तिच्याकडे आणखीनच आकर्षित करत होता. तो तिच्या अंगावर आला. त्याच्या डोळ्यात पाहिलं तिने. प्रेमाची नशा दिसली तिला त्याच्या डोळ्यांमध्ये. त्याचा स्पर्श तिलाही हवाहवासा वाटू लागला. तिने किती ठरवलं आता स्वतःला त्याच्यापासून दूर ठेवायचं तरी ती स्वतःला नव्हती रोखू शकणार होती. ती त्याच्याकडे एकटक पाहत असताना त्याने तिच्या कानाजवळ येत विचारलं, परी तू कम्फर्टेबल आहेस ना? मी प्रेम करू ना तुझ्यावर? त्याच्या प्रेमाची सवय झालेली तिला. तो खूप हळूवार प्रेम करत असे तिच्यावर. होतीच ना ती तितकी नाजूक. जोर जबरदस्ती कधीच करत नसे तो, हे आतापर्यंत माहीत झालं होतं तिला. त्याच्या याच स्वभावाची सवय देखील झालेली तिला. तरी त्याच्या विचारण्याने लाजली ती. अहो बोलतच तिने तिच्या दोन हाताने तिचा चेहरा झाकला. तो तिच्याकडे पाहून हसतच बोलला, परी किती लाजते अजून तू? आपण पहिल्यांदाच जवळ येत आहोत का? बोलतच त्याने तिचे दोन्ही हात तिच्या चेहऱ्यावरून बाजूला केले. खूप सुंदर दिसतेस परी तू. तुला किती पाहिलं, तुझ्यावर किती प्रेम केलं तरी माझं मन भरतच नाही बघ. तिने लाजून तोंड फिरवलं आणि दुसरीकडे पाहू लागली. राघव तिच्यावर भरभरून प्रेम करत प्रेमाचा वर्षावच करत होता जणू आणि ती त्याच्या प्रेमात चिंब भिजत होती. दोघेही एकमेकांच्या प्रेमात हरवले असतात आता. थोड्या वेळात ते दोन जीव समाधानाने शांत झाले. त्याने तिच्या ओठांवर हलकेच ओठ टेकवून तिला मिठीत घेतलं. दुसऱ्या दिवशी परी, अहो उठा ना, ऑफिसला जायचं आहे ना तुम्हाला? परी, झोपू दे ना मला, तो तिला म्हणाला. अहो लेट होईल मग तुम्हालाच. परी उठवत असते त्याला. मग तो उठून बेडवर बसतो आणि बोलतो, परी डॉक्टरांची अपॉइंटमेंट आहे आज, लक्षात आहे ना? आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. परीचा चेहरा उतरतो. तिचा उतरलेला चेहरा पाहून राघव बोलतो, परी काळजी करू नकोस. अहो सर्व काही ठीक असेल ना? हो असेल ठीक, आणि असेल काही प्रॉब्लेम तर डॉक्टर आहेत ना, तो तिला धीर देत म्हणाला. अहो सॉरी, ती म्हणाली. का? तो विचारतो. तुम्ही किती प्रेम करता माझ्यावर आणि मी तुम्हाला बाळ नाही देऊ शकली, ती नाराज होत म्हणाली. परी काही काय बोलते, त्यासाठीच चाललोय ना डॉक्टरांकडे, जास्त विचार नको करूस, आलोच मी फ्रेश होऊन, बोलत तो तिथून निघून गेला. तिच्या मनाची चलबिचल चालू होती. नक्की काही प्रॉब्लेम नसेल ना, सर्व काही ठीक असेल ना, असे विचार घोळू लागले तिच्या मनात.
डॉक्टरांसमोर राघव, परी दोघेही बसलेले आता. परीच्या हॉस्पिटलमध्ये आल्या आल्या काही तपासण्या केलेल्या डॉक्टरांनी आणि त्याचेच रिपोर्ट आता डॉक्टरांच्या हातात होते. डॉक्टर, सर्व काही ठीक आहे ना? त्याने विचारलं त्यांना. हो राघव, काहीच प्रॉब्लेम नाही तुमच्या वाईफच्या रिपोर्टमध्ये. तुम्हाला बाळ होईल लवकरच. ते दोघे खुश होतात, एकमेकांकडे हसत पाहतात. Thanks doctor. केवढं मोठं दडपण आलेलं आम्हाला, तुम्ही ते दूर केलंत. Once again thank you so much doctor. Raghav, आमचं कामच आहे ते, डॉक्टर म्हणाले. त्यानंतर ते दोघे ऑफिसला निघून गेले. काही दिवसानंतर परीला तिच्या केबिनमध्ये काम करताना डोळ्यांसमोर अंधारी आल्यासारखं वाटलं. पण तिला काही कळलं नाही असं का होतंय मला म्हणून. आली असेल कामाच्या दगदगीमुळे अंधारी असा विचार करत तिने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि बरं वाटल्यावर पुन्हा काम करू लागली. आज दिवसभर तिची तब्येत ठीक नव्हती. ती स्वतःला कामात गुंतवत होती पण तिचं लक्ष कामात लागत नव्हतं. असेच दोन तीन दिवस निघून जातात. आज ऑफिसला जाताना राघव विचारतोच परीला, परी चेहरा का उतरलाय तुझा? ठीक नाही वाटत का तुला? अहो माहीत नाही पण खूप मरगळ आल्यासारखं झालंय मला. काहीच करावंसं वाटत नाही, ती म्हणाली त्याला. त्यावर तो म्हणाला, चल डॉक्टरांकडे जाऊयात आपण. अहो कशाला, नको, एवढं काही नाही झालं मला, वाटेल बरं. कामाच्या दगदगीमुळे झालं असेल, ती म्हणाली. मी थोडं काम कमी करेल आज. त्यालाही तसंच वाटलं. तो म्हणाला, ठीक आहे, पण तू जास्त कामाचा ताण घेऊ नकोस, तब्येतीची काळजी घे. ती हो बोलते. तो त्याच्या ऑफिसमध्ये जातो आणि ती तिच्या वडिलांच्या ऑफिसमध्ये जाते. आज दिवसभरात तिला काहीच खावं वाटलं नाही. तिचा टिफिन खाल्लाच नव्हता तिने. रात्री घरी येताना राघवने पाहिलं तर तिचा चेहरा सकाळपेक्षा जास्तच कोमेजलेला आता. परी, काय होत आहे तुला? तुझा चेहरा सकाळपेक्षा आता अधिकच उतरलाय, तो काळजीने विचारतो तिला. ती, माहीत नाही मला, मला काय होतंय ते. घरी लवकर जायचं आहे, बोलते ती. घरी गेल्यावर बरं वाटेल मला. तो तिला ठीक आहे बोलतो पण मनात खूप अस्वस्थ होतो तो. त्याला कळत होतं तिच्या चेहऱ्यावरून तिची तब्येत ठीक नाही ते. राघव एका ठिकाणी कार थांबवतो तेव्हाच तिला बाहेर बाजूलाच उभी असलेली चिंच कैरी आवळा असणारी हातगाडी दिसते. ते सर्व आंबट पदार्थ पाहून परीच्या तोंडाला पाणी सुटतं. ती तिच्या ओठांवरून जीभ फिरवते आणि पटकन कारमधून उतरते त्याला न सांगता.
त्या हातगाडीकडे धावते ती. तो कॉलवर बोलत असतो. तो पटकन कॉल कट करून परी, परी तिला आवाज देतो. ती कुठे असते तिथे त्याला ओ द्यायला? ती केव्हाचीच त्या हातगाडीपर्यंत पोहोचलेली. दादा, मला ना या सर्वातलं सगळंच थोडं थोडं पॅक करा, ती म्हणाली. तेवढ्यात राघव तिच्या पाठीमागे येऊन उभा राहतो. परी, इथे काय करते तू? ती तर ओठांवरून जीभ फिरवत हातगाडीवर मांडलेल्या चिंच, कैरी, आवळा यावर जिभेवर पाणी आणून पाहत होती. तिला त्या आंबट वस्तू कधी एकदाची खाते असं झालेलं. दादा, लवकर करा ना प्लीज, ती घाईत म्हणाली. राघवकडे चक्क दुर्लक्ष केलेलं तिने. त्याच्याकडे पाहण्याची तसदी देखील घेतली नव्हती तिने. ती तिच्या विश्वात पूर्णपणे हरवलेली असते. पण राघवला तिच्यात हा बदल का झालाय ते न कळल्यामुळे तिच्या अशा विचित्र वागण्याचा त्याला राग येतो. तो मोठ्याने ओरडतो, परी. तशी ती दचकते. त्याच्याकडे घाबरून पाहते. हे रस्त्यावरचं काय घेत आहेस तू? तुला मी हे उघड्यावरचं काहीच खाऊ देणार नाही. सकाळपासून तुझी तब्येत ठीक नाही आणि तू हे काय घेत आहेस? तो तिचा हात पकडतो आणि तिला हाताला पकडून ओढतच कारपर्यंत घेऊन जाऊ लागतो. खूप रागावला होता तो. अहो, मला चिंच खायची आहे, आवळा आणि कच्ची कैरी पण. प्लीज थांबा ना. नाही परी, उघड्यावरचं मी काहीच तुला खाऊ देणार नाही. आता घरी चल, मी उद्या आणून देईल तुला. तेही उत्तम दर्जाचं, असं रस्त्यावरचं नाही. अहो, मला आत्ताच हवंय ते सगळं खायला. आत्ताच खायचं आहे मला. ती तिचा हात त्याच्या हातातून जोरात झटका देऊन सोडवते आणि पुन्हा त्या हातगाडीकडे जाऊ लागते. पण राघव चपलाईने तिला पकडून कारमध्ये बसवतो. एकदा सांगितलेलं कळत नाही का तुला की माझं काही ऐकायचं नाही असं ठरवलं आहेस तू? तो रागवत बोलतो तिला. राघवकडे परी एकदाही न पाहता घरी पोचतोपर्यंत कारच्या खिडकीतून बाहेर पाहत असते. ती त्याचं काहीच ऐकत नव्हती म्हणून तो पण खूप रागात असतो. तोही तिच्याशी काहीच बोलला नाही. त्याने कार थांबवल्यावर ती रागात पटकन कारमधून उतरते, धावतच आत घरात प्रवेश करते. तिला खूप रडू येत असतं. तिची इच्छा झालेली त्या आंबट वस्तू खायची, पण त्याने तिला त्या घेऊ दिल्या नव्हत्या म्हणून तिची चिडचिड होत होती. कधी एकदा ती त्या आंबट वस्तू खाते असं झालेलं तिला. तिला तिच्या डोळ्यांसमोर आवळा, चिंच, कैरी तेच दिसत होतं आता. ते खाल्ल्याशिवाय तिचं मन शांत होणारच नव्हतं अशी गत झालेली तिची आणि तो तिच्या या परिस्थितीपासून अनभिज्ञ होता. ती घरात आल्यावर शालिनी बोलतात, परी आलीस तू? परी चक्क त्यांच्याकडे न पाहता धावत जिना चढून तिच्या बेडरूममध्ये जाते. अहो, काय झालं परीला? अशी का काही न बोलता शांत निघून गेली ती? शेखर बोलतात, हो गं, सुनबाई अशा कधीच वागत नाहीत. तेवढ्यात राघव येतो. शालिनी बोलतात, राघव, परीची तब्येत ठीक नाही का?
मी तिला आवाज दिला, ती माझ्याशी काही न बोलता निघून गेली. तुमच्यात काही भांडण झालंय का? नाही मॉम, भांडण नाही झालं. पण ऑफिसमधून येताना परी त्या उघड्यावरच्या हातगाडीवरून वस्तू. बोलून तो घडलेला सर्व प्रकार शालिनी यांना सांगतो. मॉम, तिची तब्येत ठीक नाही आणि कसं मी तिला उघड्यावरचं खाऊ देऊ? तूच सांग मला आता. असं कोणी रागवतं का? किती बालिश वागते ती आज. मी तिला म्हटलं मी उद्या आणून देतो तुला हवंय ते, तरी रागवले. शालिनींच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहू लागला. त्या आनंदाने शेखर यांच्याकडे पाहून मोठ्याने हसू लागल्या. शेखरही खूप खुश झाले. मॉम, तू हसतेस का? त्याला काहीच कळत नव्हतं म्हणून तो विचारतो. अरे वेड्या, तू डॅडा होणार आहेस. त्याचा कान ओढत त्या बोलतात, तुला काहीच कसं कळलं नाही रे? माझ्या परीची इच्छा आत्ताच्या आत्ता पूर्ण कर. जा घेऊन ये पटकन तिला काय हवे ते सगळं. राघव तर केव्हाचा स्तब्ध झालेला. तो डॅडा होणार हे ऐकूनच. शालिनी त्याला हलवत राघव, ए राघव, जातोयस ना बोलतात. हा हो हो जातोय, तो भानावर येत बोलतो. जा पटकन घेऊन ये. या दिवसात आंबट खावंसं वाटतं. मॉम, खरंच मी डॅडा होणार आहे? तो आश्चर्याने विचारतो. हो राघव, शालिनी खूप खुश होत बोलतात. राघवचा आनंद आता गगनात न मावण्यासारखा होता. शेखर बोलतात, राघव, तुझ्या वेळेस शालिनी म्हणेल ती वस्तू मी तिला लगेच हजर करायचो. अशा दिवसात आपल्या बायकोचे हट्ट नवऱ्यांनीच पुरवायचे असतात. आलोच बोलतो राघव आणि आल्या पावली पुन्हा त्या हातगाडीवर जातो. हातगाडीवर जेवढ्या वस्तू होत्या त्या सर्व घेऊन घरी येतो तो. त्या सर्व वस्तू पाहून शालिनी डोक्याला हात मारून घेतात, पण काहीच बोलत नाहीत त्या त्याला. हा क्षण असतोच तेवढा आनंदाचा. खूप दिवसांपासून या क्षणाची वाट पाहत होते सर्वच घरातले. शालिनी यांनी नेहा सोनियाला पण सांगितलेली गुड न्यूज. त्या दोघीही खूप खुश होतात. शालिनी डिशमध्ये आवळा चिंच कैरी काढतात आणि ती डिश राघवच्या हातात ठेवत जा परीला दे बोलतात. तो पटकन परीजवळ जातो. कधी तिला पाहतोय असं झालेलं त्याला आता. ती बेडवर झोपून मुसमुसत रडत होती. तो मुद्दाम डिश टेबलवर ठेवून तिच्या जवळ येतो. परी, तिला आवाज देतो तो. त्याच्या आवाजाने तिला आणखीनच रडू येतं. परी, तुझी तब्येत ठीक नाही. त्या उघड्यावरच्या वस्तू खाऊन आणखीन बिघडेल तुझी तब्येत, तो गालात हसत दरवाजाकडे पाहत बोलतो. शालिनी, सोनिया, नेहा दारातून आत डोकावत असतात. परी बोलते त्याला, अजिबात बोलू नका तुम्ही माझ्यात. आणखी एक, मला बिलकुल हात लावायचा नाही.
ती तिच्या अंगावर असलेला त्याचा हात जोरात रागाने झटकते. ते पाहून त्या तिघी एकमेकींकडे पाहून हसत असतात. अहो मला हवी आहे चिंच, ती उठून बसत रडत बोलते. हे बघ, अजून तुझं तेच चालू आहे परी, तो आता मुद्दाम तिला चिडवत असतो. तू तर कधी आंबट वस्तू खात नव्हतीस, मग आत्ताच कशाला हव्यात तुला? त्यात तू आजारी असताना. मला नाही माहीत, ती मोठ्याने ओरडते. तुम्ही नसल देणार मला तर मी स्वतः जाऊन घेऊन येते. ती बेडवरून उठते पटकन. परी, मी तुला नाही जाऊ देणार कुठेच, तो बोलतो. ती बोलते, मी जाणार, प्लीज मला तुम्ही अडवू नका. मी चिंच कैरी आवळा नाही खाल्ला तर माझ्या मनाला शांती नाही मिळणार. ती वैतागत, कसं सांगू मी तुम्हाला, मला खूप खावंसं वाटतंय ते सगळं बोलते आणि जाऊ लागते. राघव तिचा हात पकडून एक मिनिट थांब बोलतो. तो डिश तिच्या समोर धरतो. भरलेली डिश पाहून भली मोठी स्माईल येते तिच्या चेहऱ्यावर. ती क्षणाचाही वेळ न दवडता पटकन चिंच तोंडात टाकते. जिभेवर चिंचेची आंबट चव रेंगाळताच तिचं मन तृप्त होतं. ती डोळे बंद करून मिटक्या मारत समाधानाने खाते. आता तिचा खाण्याचा स्पीड वाढलेला, ती पटापट खाऊ लागलेली. परी सावकाश खा, खूप आंबट आहे हे सगळं. ती हो बोलते त्याला, पण पुन्हा त्याच स्पीडमध्ये खाऊ लागते. तो खूप खुश असतो. परी तू मॉम होणार आहेस, तो मनातच बोलतो. डिश खाली होते. ती अहो संपलं निरागसपणे एवढंसं तोंड करत म्हणते त्याला. आणखी हवंय मला. नाही आता एवढं बस, उद्या खा, तो बोलतो. अहो प्लीज प्लीज प्लीज, आणखी हवंय मला, द्या ना. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. ती त्याच्याकडे पाहतच राहते. आजचं तिचं वागणं खूपच हटके असतं. पूर्णतः तिच्या स्वभावाच्या विरुद्ध वागत असते ती. मगाशी त्याला तिचा राग आलेला, पण आता त्याला तिचं वागणं खूप आवडू लागलेलं. तो मनातच बोलतो, परी आता तू फक्त हट्ट करायचा आणि मी तुझे सर्व लाड पुरवणार. ती अहो मला कैरी हवीये बोलते. तेवढ्यात शालिनी, नेहा, सोनिया एकसाथ आत रूममध्ये येत बोलतात, कोणीतरी अगं कोणीतरी येणार येणार ग ग कोणीतरी येणार येणार ग. परी आश्चर्याने त्या तिघींकडे पाहते. अगं वहिनी, छोटंसं बाळ घरी येणार येणार ग, मी आत्या होणार होणार ग. सोनिया बोलते, मी काकी होणार होणार ग. बोलतच ती परीचा चेहरा ओंजळीत धरते. शालिनी, सोनिया, नेहा खळखळून मोठ्याने हसतात. राघव तर पापणी न लवता परीकडे एकटक पाहत असतो. परी आश्चर्याने राघवकडे चकित होऊन पाहते, तर राघव परीकडे पाहून गोड हसत असतो. शालिनी आवाज देतात परी, तशी राघवकडे एकटक पाहणाऱ्या परीची तंद्री भंगते.
परी पटकन शालिनी यांच्या कुशीत शिरते. आता समजतं तिला, तिला आंबट का खावंसं वाटत होतं ते. शालिनी मायेने परीच्या डोक्यावर हात फिरवत बोलतात, आज मी खूप खुश आहे परी. तुला काहीही खावंसं वाटलं की मला लगेच सांगायचं. या तुझ्या खडूस नवऱ्याला नाही सांगितलंस तरी चालेल. तुला खूप त्रास दिला ना त्याने? मी तुझ्यासाठी खूप पदार्थ बनवायला घेते आता लगेचच. तू ते सर्व पदार्थ खायचेस, नाही अजिबात बोलायचं नाही. बाळ कसं गोंडस गुटगुटीत व्हायला हवंय मला. काळजी घे बाळा तुझी आणि तुझ्या पोटातल्या आपल्या बाळाची. शालिनी परीच्या कपाळावर ओठ टेकवतात. चला गं पोरींनो, खूप कामं करायची आहेत आपल्याला. बोलतच त्या दोघींना रूममधून घेऊन बाहेर पडतात. सोनिया आणि नेहालाही खूप बोलायचं असतं परीच्यात, पण आता त्या दो दोघांना त्यांची स्पेस मिळावी म्हणून त्या तिथून पटकन निघून गेलेल्या. पण नंतर त्या परीची शाळा घेणार होत्या. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. धन्यवाद.